चला चायकडे चायकडे
काय कडक हा
आधी मला देऊ दे, मग दुसऱ्यांना देईल. मित्रांनो बघला पाऊस पण खूप आहे. सर्व मंडळी आपली. हे बघा ब्लॉगर, दुसरा ब्लॉगर मला गवती येतोय. चालू आहे आता पालखी कुठे बाकी काय उपवासाचा दुसऱ्या घेऊन आलोय बघा. काम जेवायला जेवायला नको आता, काम झालं आपला.
यानं कोण देत आहे का नाही?
हो त्यांना त्यानं नग दिलंच खाना माहिती काय, नग खाना दिलं
मला लाडू घेऊन आता तुझ्या वाट्याचा खाल्ला मी नाही, आता माझ्या वाट्याचा आणता. तो लाडू दे, घ्या लाडू घ्या एक एक
घातला
लाडू तर मी घेतला.
साधना
आजी लाडू घ्यायला चालले थांब. हा मा मा चावल का?
आणि विचारच लावल का
थांब थांब घेतला, थांब घेतला एकदा जा. बाकीचा वरता हरिपाठ चालू आहे.
पण तू ने ना खांद्या त्या बाबाला, त्या बाबाला चालवल का?
असं बोल ना.
तो वरती नाही आला बघ, अजून बाबाला अजून बऱ्याच वाऱ्या करायच्या आपल्या बाबाला. लगेच वरती चल करतो
वर्ष टाकला ते काय
बाबा. अजून अजून पंधरा वीस वाऱ्या कशा पण होतील बाबाच्या. मग
अंदाजे तरी वीस तरी होते.
होतील मग. अजून बाबा नाचतो एवढा एवढा जोरात नाचलाय बाबा. टणटणीत एकदम. बाबा वय किती आहे
दोन कमी ऐंशी.
ऐंशी. बघा ऐंशी आहे तरी बाबा एक झलक दाखवली. अजून वीस वाऱ्या म्हणजे शंभर पूर्ण करणार आहेत बाबा. मग
काय नाही, हळूहळू वर्ष वाढत चालले.
काय वर्षे फास्ट जात चाललंय आता. आता नाही
अठ्याहत्तर होता लगेच.
काय नाही, दात भरले तरी चालतील, दात भरले तरी चालतील. तर चला मित्रांनो आपल्याला निघायचे गंगा देवस्थान या ठिकाणी निघायचे आता आपल्याला.
नको आता झालं कौले दार होते.
चला निघूया आता. पाणी पण भरपूर आलंय आता डबल. तर चला पालखी आपली जरा घाईतच आहे, चला निघू.
छत्री याला सेल्फी स्टिक म्हाताऱ्यांची ब्लॉगिंग करायची का?
तर चला लागलो आम्ही प्रवासाला, दिंडी चालक. तर मित्रांनो आम्हाला घ्यायचे पालखी, आम्ही गाड्या आता इकडं पार्किंगला लावल्यात, म्हणजे साईडला लावून ठेवल्यात. आता चाललोय पालखी तिकडं लांब आहे इथून भरपूर. तर आता इथून आम्ही पायी प्रवास करतो. आणि काल आम्ही जे खड्डे बघले होते आज खड्डे गायब झाले सगळं. हे बघा, प्युअर ब्लॉक टाकला काय, प्युअर ब्लॉक
दगडीचा माल टाकलाय, विदाउट माल मसाला.
विदाऊट मालवासा टाकला आता. तर चला आपण जाऊया.
ओनली खडी.
खडे म्हणजे ते कच्चा दगड वापरला आता, म्हणजे कसा जास्त यावं नाही म्हणून. तर चला.
खडीत मा- माती मिक्स नाही, पण खडीत माती मिक्स नाही म्हणजे जरा काय क्वालिटी आहे.
हा हा क्वालिटी. तर चला मित्रांनो आता निघतोय आम्ही, असाच माऊलीचा आनंद घेत घेत निघतोय आता. अजून आपल्याला जायचे दोन तास चालायचे, अजून इथून शापूरला जायचे गंगा देवस्थान या ठिकाणी. ए शांताबाई लागले आम्हाला एक एक खाऊ.
<laughs> मायला मग मला कोण देईल?
लाडू खाल्लं तरी द्यायला पाहिजे.
काय
हा
केली वाटप चालू आहे.
आता आपण जी आषाढी वारीमध्ये शिवानीताईंची जी फेमस झालेली गवळण आहे ती आता आपण सादर करूया. बोलतो ना बोल. हा रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, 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 रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते पाण्याला जाते.
उद्या येते पाण्याला जाते पाणी घेऊन.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते.
मित्रांनो चहा घेतो, त्याला घालते ढोकला, तो घाल ढोकला पण मला घ्यायचे गरम गरम चहा. मग चहा अजून काय त्याचा झाला नाही, सगळी पातळी जरा यात दिसते. हा आताच केली घालल्या तरी पण नाही पोट भरलं. हे आलंय आता कचोरी, काय घेतो? हा जा ना, ने ना, वाट ना मिरच्या एक एक बघ ना काय करतो.
काय?
मित्रांनो पावसाने केली सुरुवात. भाव्या भाव्या काय या
पाणी
काय समजतंय का नाही?
पाणी
इंद्राला काय आहे का नाही काही?
काय मग पाणी आहे ना, मम आहे मम.
मग
कोण बाहेर आहे?
करा सुरुवात. आम्हाला येऊ द्या पाणी आला तर.
पेपर तरी नाश्ता बिष्टा करा.
लक्ष असू द्या.
अरे आण्याने नाही काय काय आण्याने लय खाल्लंय वाटतंय. वाट बघ ना, लगाटलाय खाऊन खाऊन.
आज आषाढी एकादशी निमित्त मंदिर
बघा नाश्ता खाल्लाय,
नाश्ता खाऊन खाऊन पोटाला
इथपर्यंत आपला
वाट भुकला. केली खाल्ल्यात परत काय वेळा द्या
हा पायी प्रवास आपण मागच्या करत आलो.
बराच काय वेळ होता. बदाम आणि बराच खाल्ला.
आहे तो पण टाकतो.
फराळाची
नको ना, ह्यो मला लागल ना. नाही रे.
त्या फराळाची व्यवस्था कोरोना काळातही आपण इकडे आलो दोन चार लोक घेऊन, तरीही बाबांकडून या फराळाची व्यवस्था झाली.
चला पटापट, चला पटापट.
जय तू चल. हा ना. बरवा तुहा माधव बरवा.
नाही ना कोण घरी.
ही वेगळीच टाल, ही वेगळीच टाल वाजवते. थांब तुम थांब तुम चालू आहे. ही बघ.
गप्पच झाली, तिला समजला नाही ते तू त्यांना का ते एक दोन तीन इथं पण त्यांना पास करी ते दोन तीन. आई सांगते तिला, तुला आता त्या
आजीबाई,
गाडी आली आजी.
आजीबाई काय म्हणशील?
मध्ये मध्ये गाडी आणतात.
हा, मस्त नाचा, मस्त नाचा.
आजी आजी तुला किती वर्ष आलं मुद्दाम?
आपले आजी काही बोलायला बघा नाही माहित नाही.
नाचा ना आजी काय नाचायला बघ नाही, तिला माहिती शूट चालले आमचा. तर मित्रांनो आता पाच दहा मिनिटात आपण गंगेवर पोहोचतोय. आता जवळच आलोय एकदम थोडक्यावर आहे आता.
मित्रांनो, जस्ट आता आम्ही पोहोचलो गंगा देवस्थान या ठिकाणी पोहोचलोय. आता आपली पालखी पण पोहोचले, भरपूर गर्दी आहे.
पुढे जायचं, त्यांना मग थांबून ठेवा, दुसरी येतात इकडनं, त्यांच्या मागे मागे तिकडनं.
गर्दी बघा दर्शनाला.
चला माऊली, चला पुढं. अरे शूटिंग वाला आमचा पुढे राहिला ना.
माझं काय राहिला?
मागे राहिला. चला
तर मित्रांनो, मस्त दर्शन वगैरे झाले. आता आपला कुंडात पोरं आंघोळ वगैरे धुतात हे बघा.
किती खोले बघू, जा सरळ जा.
त्यावरात
अरे बघ ना, असा उभा राहा उभा राहा,
वण किती आहे रे? मग त्यावराज आहे ना, मग सांगतो काय काय बाळा तू पण.
आता बुचकायला लागता त्याला पाण्यात. कधीपासून पाण्यात आहे ना तो.
आव
तिथं तर आलं देव. जय भोलेनाथ. बाबा जेवल्या
<laughs>
बनवलं सांगतो, खाली पाया खाली ठेवलं.
हो ना, कान पडायला लागेल. तर चला, भोले बाबाचं दर्शन वगैरे झालंय. आता आम्ही चाललो पुढे दर्शनाला. आपली पालखी पण निघाले तिकडून.
आणि मारा
हा
त्याला मार हॅलो फेक काय
हम्म
तिकडची एक व्हिडिओ घेतो.
पण टाका का एक त्या कोपऱ्यावर, एक त्या कोपऱ्यावर मारा उरी.
हे त्याला त्या कोपऱ्या पडत ए सत्याचा हा
ए गांगरा संग्राम, I I I.
हे बुचकाला
तर मागचा सीन कसा आहे, पैसा वसूल सीन आहे माग. बघा, पाहू शकता तुम्ही. आता आम्ही आहे गंगा देवस्थान या ठिकाणी आहे.
फोटो काढता काढा काढा फोटो यांना
<laughs> तो नाही त्या बुरकाट बॅगला विषय आहे ना.
विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बाबा. विठू माऊली तू माऊली जगाची, विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, विठ्ठला माय बाबा. विठू माऊली तू माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची.